मापात बाही लावण्यासाठी बाहीची उंची अगोदर मापून घ्यायची आहे. शोल्डरची रुंदीसुद्धा मापून घ्यायची आहे. शोल्डरच्या रुंदीवरती बाहीची उंची ठेवायची आणि शोल्डरपासून मध्यभागापासून बाही लावायला सुरुवात करायची. आता इथे अगोदर समोरचा भाग लावला जाईल. फक्त अर्धा इंचवरती बाही लावून घ्यायची आहे. शिलाई मार्जिन फक्त अर्धा इंचच घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. आणि समोरचा भाग लावून झाल्यानंतर आता मागचा भाग लावला जाईल. तर मागचा भाग लावण्यासाठी शोल्डरच्या मागच्या बाजूने शिलाई मारत घ्यायची, म्हणजे शिलाई सरळ येते. बाही जोडताना बाही खेचायची नाही किंवा ब्लाऊजचा भागसुद्धा खेचायचा नाही. हलक्या हातानं शिलाई मारायची आहे. बरोबर कपडा एकमेकांमध्ये अटकणार नाही या पद्धतीने लावायची आहे. तुम्ही जर मध्यभागातून बाही लावाल तर बाही व्यवस्थित जोडली जाईल. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही डायरेक्ट कॉर्नरपासून न लावता शोल्डरपासून बाही लावायची आहे. मध्यभागापासून बाही सरळ लावली जाते.